आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपांचा धुराळा उडवणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या अटकेची मागणी करण्यात आली आहे. आमदार सुरेश धस यांना गुंड्या गायकवाड हत्याकांड प्रकरणी अटक करण्याची मागणी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंनी केली आहे. गायकवाड यांची हत्या धसांच्या शेतात करण्यात आली होती का, असा सवालही त्यांनी केलाय. सदावर्ते यांनी ठाण्यात बोलताना ही मागणी केली. सुरेश धस यांनी देशमुख हत्या प्रकरणावरून आरोपांचा धुराळा उडवला आहे. या प्रकरणात काही आरोपींना अटक करण्यात आली. यातील आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जातो. धनंजय मुंडे विरोधकांच्या रडारवर आले आहेत. मात्र सदावर्ते यांनी धसांवर गंभीर आरोप करत मोठा धुराळा उडवून दिला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष गायकवाड यांच्या हत्या प्रकरणात अवघा महाराष्ट्र पेटवणाऱ्या सुरेश धस यांना गुट्ट्या गायकवाड हत्याकांड प्रकरणी अटक करण्याची मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. भास्कर केंद्रे हे तपासातील अधिकारी असून ते मुख्य साक्षीदार असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. हा देश संविधानावर चालतो, कोणाची जात उच्च आणि नीच नाही, अशी कोणतीही तरतूद या संविधानामध्ये नसल्याचं सदावर्ते यांनी म्हटलंय. आरोपी हा आरोपी आहे, मग तो कोणीही असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, आरोपी हा आरोपी असतो. भटक्या विमुक्त समाजातील आदिवासी मागास समाजातील गुंड्या गायकवाड यांचा जो खून झाला हे प्रकरण बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणापेक्षा देखील गंभीर असल्याचा आरोप सदावर्ते यांनी केला आहे. कशा प्रकारे हत्यारे तयार करण्यात आली, ते धस यांचे शेत होतं का? धसांच्या पत्नीने तीन लाख रुपये पाठवले होते, ती रक्कम जप्त होते. केंद्रे हे तपासातील अधिकारी आहेत. संतोष देशमुख प्रकरणावर बोलण्यासाठी ते सुरेश धसांना तोंडच राहिले नसल्याची आहे बोचरी टीका सदावर्ते यांनी केली. सुरेश धस यांच्या कुटुंबाचे इन्व्हॉल्वमेंट गुंड्या गायकवाड मर्डर केसमध्ये असेल तर बाबतीत पूर्णपणे छडा लागला पाहिजे, अशी मागणी देखील त्यांनी केली. कॉन्स्टेबल केंद्रे यांचा जबाब नोंदवून पुन्हा तपास पुढे घेऊन नेला पाहिजे, अशी मागणी देखील त्यांनी केली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.